दोन तीनदा असं निवडणुकीचं मतदान झाल्यानंतर एका हॉटेलमध्ये चांदूरच्या 3-4 जणं बसले होते. त्यांनी सांगितलं का bacchu kadu का गेम करना है. ते कार्यकर्त्यांना ऐकलं, ते आम्ही रिपोर्टमध्ये हे केलेलं आहे. नंतर अचलपूरला भाजी विकत असताना घेत असताना एक तिथं म्हटलं का बच्चू कडूचं आनंदी घेऊन आला, त्याचा तपास लागला, त्याचा मोबाईल नंबर भेटला, तो गडचिरोलीला राहणारा आहे. त्याचा काही काही फार उद्देश नव्हता, सहज त्याने बोललं होतं. नंतर मग निवडणुकीच्या दरम्यानमध्ये पासून तर आत्तापर्यंत सारखे अपघाताच्या वार्ता केल्या जात आहे आणि मलासुद्धा कार्यकर्त्याकडून फोन येते, बच्चू तुमचा अपघात झाला का? बाबा माझं चांगलं आहे, म्हणजे आतापर्यंत 30-35 वेळा कॉल मला आले असेल तर. आणि दिनेश बुबनासुद्धा त्याची गाडी फोडण्यात आली. दिनेश बुब नावाचा एक मूर्तिजापूरच्या माणसाला सुद्धा मारहाण झाली आहे आणि तो अमरावतीचा निघाला आहे. तर एकंदरीत या सगळ्या गोष्टीवर मला वाटतं चौकशी झाली पाहिजे. नेमकं त्याच्या मागचा काय हेतू आहे हे तपासला पाहिजे, याच्यासाठी आम्ही तक्रार केली आहे.